ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मावशी दा- दाखवा दाखवा.
बघा, या तुमचं नाव काय? रोशनी. रोशनीच्या तीन हजार एकशे दहा झाले आणि रोशनीने लगेच लगेच त्याचा एकदम पुरेपूर वापर देखील केलेला आहे. की म्हणजे एवढा आवश्यकता आपल्या महिलांना जे आहे त्या प- पैशाची या निधीची होती. तुमचं नाव? अरे वा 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 वा. तुमचं नाव काय? आपका नाम क्या है? नीलम जायसवाल जी, आपके अकाउंट में दस रुपया था पहला बैलेंस, फिर तीन हजार दस हो गए. आपने अभी तक निकाले नहीं पैसे, क्या करेंगे इसका? बच्चों के लिए कपड़े लेंगे. अरे वाह, ये छोटा मोबाइल में भी है.
घ्या, आमचा वाट लावली यांनी मनीषी तुमच्या.
अरे आपके इसके अंदर है अठारह हजार पाँच सौ और बढ़ गया, उसके अंदर ऐड हो जाएगा अभी हर महीने के इसमें किस्त में पंद्रह सौ रुपया. हा, काय म्हणाले ते? घरकाम करतात. पंधराशे रुपये आल्यामुळे नंतर माझ्या मनामध्ये येईल तेव्हा बाबा नाही काम तर करू शकणार नाही काम, तर पंधराशे रुपये माझ्यासाठी खूप आहे. कॉलेज स्टुडंट आहे. अरे वा, कॉलेज स्टुडंट साठी अजून पण आहे योजना, युवा कार्य प्रशिक्षण. काय आहे तुमचं नाव? सुरेखा मोरेजी. तुमच्या पण अकाउंट मध्ये तीन हजार सहाशे सत्याहत्तर रुपये. तुमचंही अभिनंदन खूप खूप.
निंदा तिथं चेअरवर आहे ना, या चेअरवर आहे, उभा राहा इथे.
काय घेतलं
वॉशिंग मशीन बिघडलेली, तिला हजार रुपये खर्च केला आणि पोराचे हजार रुपये फी दिली.
बघा, वॉशिंग मशीन बिघडली होती.
नाही, माझी मी भाऊ, मला वाटलं का भाऊ पैसे देणार, मी त्याच्यामुळे थांबली होती. नाही नाही, आम्हाला खूप हक्क होता का आमचा भाऊ पैसे देणारच आहे.
क्या करते हो? हाँ हाँ, अभी पंद्रह सौ रुपया बहुत है महीने का. हाँ, क्या क्या करेंगे अभी? घरचा चलेगा, अच्छे से चलेगा थोड़ा. कोण आहे अजून? तुमच्या या दोनशे पंच्याण्णव होते, तीन हजार दोनशे पंच्याण्णव झाले. अभिनंदन अभिनंदन.
तुमच्या या चार हजार रुपये झाले. वा, बघा कसं आहे, काही लोकांच्या अकाउंट.
राज्य सरकारने सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सतरा ऑगस्ट रोजी पैसे खात्यात येतील असं सांगितलं होतं. मात्र त्यापूर्वीच पंधरा ऑगस्ट रोजीच महिलांच्या खात्यात हे पैसे आल्याचं यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सांगितलंय. तसेच ज्या महिलांच्या खात्यात पैसे आले त्यांच्याशी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी संवाद साधलाय. यावेळी अनेक गोरगरीब कष्टकरी महिलांच्या डोळ्यात अश्रू तरळले होते. सरकारनं आम्हा बहिणींना रक्षाबंधनापूर्वीच ही ओवाळणी दिली असून आम्ही कायमच सरकारच्या पाठीशी उभे राहू अशा भावना यावेळी महिलांनी व्यक्त केल्यात. तर खासदार श्रीकांत शिंदे हे देखील महिलांशी संवाद साधल्यानंतर भारावून गेले.
माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी सरकारच्या वतीने महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींना शब्द दिला होता, वचन दिलं होतं की सतरा तारखेला सगळ्यांच्या बँक खात्यांमध्ये तीन हजार रुपये जमा होतील. आणि आज सतरा तारखे अगोदर, दोन दिवस अगोदर पासून हे पैसे त्यांच्या अकाउंटमध्ये येणं सुरू झालं. आजच्या दिवसापर्यंत सव्वा कोटी महिलांच्या बँक अकाउंट्समध्ये प्रत्येकी तीन हजार रुपये आले. त्यांच्या चेहऱ्यावरती एक वेगळा आनंद आहे, उत्साह आहे. काही महिलांच्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत. आत्ताच मलाही भेटण्यासाठी हजारो महिला इथे आल्या होत्या. मी जेव्हा विचारलं की कोण कोण काय काय काम करतं, कोणाकोणाच्या अकाउंटमध्ये पैसे आले, तर त्यांनी मला मोबाईल दाखवला आणि त्याच्यामध्ये काही लोकांच्या अकाउंटमध्ये शून्य बॅलन्स देखील होतं, काही लोकांच्या अकाउंटमध्ये एक रुपया होता, काही लोकांच्या अकाउंटमध्ये शंभर रुपये होते. म्हणजे ही जी योजना आहे ही महिलांसाठी किती आवश्यक होती, त्यांना सक्षम करण्यासाठी. काही लोकांनी पैसे जे आहेत हे काढले, काही लोकांनी आपल्यावरती जे कर्ज होतं ते फेडलं, काही लोकांनी घरामध्ये सामान नव्हतं सामान भरलं, काही लोकांच्या लाईटचा बिल बाकी होतं ते लाईटचा बिल भरलं, काही लोकांच्या अंगावरती कर्ज होतं ते कर्ज फेडण्याचं काम केलं, काही लोकांना ट्रीटमेंट घ्यायची होती ते ट्रीटमेंट जे आहे या पंधराशे रुपयामध्ये घेतली, काही लोकांनी मुलाची फीस भरली नव्हती ती फीस देखील भरण्याचं काम ह्याच पंधराशे या तीन हजार रुपयामधून झालं.
उल्हासनगरच्या गोल मैदान परिसरात खासदार कार्यालयात पार पडलेल्या या कार्यक्रमाला शेकडो महिला उपस्थित होत्या. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji.
अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.